आपण पाहत आहात सत्य व रोखठोक news channel M H ten Sangli News. मी देवा सोन्याळकर तमाम होलार समाजाला आवाहन करत आहे की महाराष्ट्राच्या इतिहासात होलार समाजाची अद्याप कुठल्याही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत कधीही घेतली नाही. परंतु ज्याला अठरा पगड बारा बलुतेदार समाजाची जाण आहे असा बहुजन हृदय सम्राट जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांनी महाराष्ट्राच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात आवाज उठवून होलार समाजाच्या विकासासाठी स्थापन झालेल्या आर्थिक विकास महामंडळावरती अध्यक्षपदाची व होलार समाजाच्या जनगणनेची मागणी उपस्थिती करून महाराष्ट्र शासनाला जाग आणण्याचे काम केले. त्याबद्दल होलार समाजाच्या वतीने मी देवा सोन्याळकर त्यांचे मनापासून आभार मानत आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मला महामंडळावरती अध्यक्षपदाची संधी दिल्यास मी भारतीय जनता पार्टीत गेल्या पस्तीस वर्षापासून काम करत असताना मी सांगली जिल्हा सरचिटणीस, संघटन महामंत्री, युवा मोर्चा या पदावरती व भाजपच्या पहिल्या फळीतील कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. तरी मला महामंडळाच्या अध्यक्षपदी संधी द्यावी. मी भाजपमध्ये काम करत असताना अनेक आंदोलनं, जनआंदोलनं उभी केली आहेत. यावेळेला माझ्या अंगावरती केसेस दाखल आहेत व होत्या. M H ten Sangli News.
जय शिवराय. मी देवा सोन्याळकर, हिंदवी स्वराज प्रतिष्ठान महाराष्ट्र म, प्रदेश अ, संस्थापक अध्यक्ष. आज अ, तमाम होलार समाजांना अ, एक महत्त्वाचं सांगतो, ज्या होलार समाजाचे महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याला आजपर्यंत जाणीव झालेली नाही किंवा त्या समाजाबद्दल तळमळ, आत्मीयता अ, वाटली नाही, पण बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जो होलार समाजाबद्दलचा अत्यंत नागपूरच्या हिवाळी अधिवेशनमध्ये मुद्दा मांडला, त्याला तमाम होलार समाजाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी अ, होलार समाज अ, कायमस्वरूपी अ, राहावा आणि त्यांच्या अ, अ, सोबत कायमपणे अ, पाठीशी राहण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. कारण अ, महाराष्ट्रातल्या आत्तापर्यंतच्या कित्येक व- अ, आमदार, मुख्यमंत्री, खासदार हे होलार समाजाच्या जीवावरती निवडून आले, पण त्यांना कधीही होलार समाजाची थोडीही आठवण किंवा अशी जाणीव झालेली नाही. आजपर्यंत होलार समाज कुठल्याही जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे किंवा कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांना कुठेही स्थान दिलेलं नाही. पण आत्ता जे बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी अत्यंत म्हणजे असा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्यांचीही हेही दखल घेतील असा माझा विश्वास आहे. तर असे असताना आता महाराष्ट्रातील जे होलार समाजासाठी महामंडळ स्थापन केलेलं आहे त्या महामंडळामध्ये फक्त एक महत्त्वाचं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना विनंती करतो, तुम्ही ज्या महामंडळावरती लोक नेमणार आहेत त्याच्यामध्ये कर्तृत्ववान आणि समाजाला न्याय देतील अशाच लोकांना नेमणूक करा. नाहीतर कुठं आहे कुठली तर प्रवृत्ती म्हणजे ज्याची पात्रता नाही, कुठंतरी समाजाची फसवणूक करणारा, समाजाच्या जीवावरती कुणाला तरी पाठबळ देऊन कुठंतरी हजार दोन हजार पाच पन्नास हजारचं पॅकेज घेऊन समाजाला येड्यात करणाऱ्या लोकांना अजिबात महामंडळावरती स्थान देऊ नये. आणि मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा गेले पस्तीस वर्षापासून काम करत असताना भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला म्हणजे स्थान नव्हतं त्यावेळेपासून मी भारतीय जनता पार्टी सोबत काम करत आहे. जत तालुका असू दे किंवा सांगली जिल्हा असू दे, प्रथम मी कृष्णा खोऱ्याचं पाणी उमदीच्या बांधापर्यंत शेतकऱ्यांना मिळावे आणि ह्यासाठी ज्या वेळेला मी जतमध्ये पुतळे जाळले गांधी चौकामध्ये त्यावेळेला आमच्यावरती केसे दाखल झाल्या. आघाडी शासनाच्या विरोधात आम्ही आवाज उठवला. जत शहरातील लोकांना एम एस सी बीनं वाढीव लाईट बिल दिली होती, त्याच्या विरोधात आम्ही एम एस सी बीला टाळाठोक आंदोलन केलं. तर आता उमदी ते कोणत्या बाबूला हा नॅशनल हायवेवरती जोर हळ्ळी येथील पूल अनेक वर्षापासून विघ्न झाला होता, म्हणजे निकृष्ट झाला होता, तिथं लोकांना जाणं येण्यासाठी अवघड झालं होतं. तिथं देखील मी स्वतः आवाज उठवून त्याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आत्ताचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यावेळचे एकनाथ शिंदे साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन आज तिथलं रस्त्याचं काम चालू आहे. तसेच उमदी येथील बसस्टँड जे झालेलं आहे त्याची प्रथम मागणी माझी आहे, त्याबाबत मी स्वतः आवाज उठवला होता आणि त्याचे सर्व माझ्याकडे पुरावे आहेत. असे एक ना अनेक आंदोलन मी स्वतः उभे केलेले आहेत. ओबीसीच्या बाजूने लढलो म्हणून मला उमदी येथील पोलिसांनी रात्रीचं मला माझ्या शेतातून गाडीतून लुंगीवरती पोलीस स्टेशनला नेलं. अशा अनेक आंदोलन मी केले आहेत. माझ्यावरती भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना ज्या प्रस्थापितांनी जाणून बुजून पोलीस बळाचा वापर करून माझ्यावरती खोटे केसेस गुन्हे दाखल केले. तर असे असताना मी भारतीय जनता पार्टीला अनेक वेळेला माझ्यावरती संकट आलेले असताना बा फक्त मी एक होलार समाजाचा असल्याने याची जाणीव कुणालाही झाली नाही, म्हणून मला प्रत्येक वेळेला डावलण्यात आलं. तर आता इथून पुढं मी हे सहन करणार नाही. मी आत्ता स्पष्ट सांगतो, जे काय महामंडळ होणार आहेत त्या महामंडळामध्ये रामोशी समाजातल्या नेतृत्व घ्या, पारधी समाजातलं नेतृत्व घ्या, कैकाडी समाजाचं नेतृत्व घ्या, वडार समाजाचं नेतृत्व घ्या आणि अशा अठरा पगड बारा बलुतेदार लोकांना संधी द्या. प्रत्येकांना जगण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येकांना युवकांना चांगला म्हणजे एक लढाऊ जे आहेत त्या लोकांना तुम्ही महामंडळावरती नेमा, अशी माझी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना माझी विनंती आहे. कारण होलार समाजाच्या जाती चुकीच्या लागलेल्या आहेत, त्याच्या नोंदीही चुकीच्या झालेल्या आहेत. त्याबाबत महाराष्ट्रात आजपर्यंत कुठल्याही विधिमंडळामध्ये किंवा विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये कुणीही आवाज उठवला नाही, तर फक्त हा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी आवाज उठवलेला आहे आणि त्याचा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तत्काळ निर्णयही घेतलेला आहे. एवढं सर्वांचं मी अभिनंदन करतो, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
M H ten Sangli News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.